आंदोलनाची जी दिशा ठरवली होती, रस्ता रोको आंदोलन, त्याचबरोबर आज अ, आपण अ, आमरण उपोषण अ, ठरवलं होतं. तर हे आमरण उपोषण करत असताना आपल्या ज्या मागण्या आहेत, तर त्या मागण्या मागण्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून आपल्याला माननीय तहसीलदार साहेब, त्याचबरोबर मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर नगर परिषदचे बी डी ओ आणि त्याचबरोबर अ, आरोग्य अ, नगर परिषदचे B D O B D O B D O साहेब हे उपस्थित राहून यांनी आपली पर्यायी व्यवस्था करून दिलेली अ, असल्यामुळं आज आपण आंदोलन या ठिकाणी अ, स्थगित करत आहोत. आणि आपलं जे ब्रिजसाठी जे आंदोलन आहे, तर ते आंदोलन अ, त्याचा जो लढा आहे तर तो लढा चालूच राहील. अ, एवढं बोलून या ठिकाणी माझं दोन शब्द.